नमस्कार मित्रांनो, माझा महाराष्ट्र Y T या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे आणि आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा, अंतरवाली सराटीतील पोलिसांवरील दगडफेक आणि या सगळ्याला मिळालेले एक नवीन वळण. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ यांनी एक मोठा दावा केला. त्यांनी थेट एका जाहीर सभेत आरोप केला की अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांवर झालेली दगडफेक अचानक घडलेली नव्हती, तर ती पूर्वनियोजित होती आणि या कटात शरद पवारांच्या गटातील एका आमदाराचा हात होता. हा आरोप इतका गंभीर आहे की याने राजकारणात वादळ निर्माण झाले आहेत. चला तर मग या आरोपांमागे नेमकं काय आहे ते सविस्तर समजून घेऊया. भुजबळ म्हणतात की ही दगडफेक अचानक झालेली नाही. आदल्या रात्री एका बैठकीत हा कट रचला गेला होता. या बैठकीत शरद पवार यांच्या गटातील एक आमदार सहभागी होते असा त्यांचा दावा आहे. भुजबळ यांच्या म्हणण्यानुसार त्या बैठकीनंतर घरावर, गच्चीवर आणि इतर ठिकाणी दगड जमा करून ठेवले होते, जेणेकरून सकाळी पोलीस आल्यावर त्यांच्यावर हल्ला करता येईल. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या दगडफेकीमध्ये चौऱ्याऐंशीहून अधिक पोलीस जखमी झाले, ज्यात महिला पोलीसही होत्या. महिला पोलिसांना घरातून लाथा मारून बाहेर काढले गेले आणि मारहाण झाली, असंही भुजबळ यांनी म्हटले आहे. साहजिकच या आरोपांनंतर राजकीय वर्तुळात मोठी प्रतिक्रिया उमटली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भुजबळ यांच्या आरोपांना लगेच प्रत्युत्तर दिले. त्यांनी म्हटले की जर भुजबळ यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते पोलिसांना द्यावेत. तसेच त्यांनी हे आरोप फोनवर का केले नाहीत असा सवालही विचारला. भुजबळ यांनी असेही म्हटले आहे की मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वी पंचवीस वेळा उपोषण केले होते, तेव्हा कोणीच त्यांना विचारले नाही. आता निवडणुका जवळ आल्यावरच त्यांना महत्त्व आले, याचा अर्थ या आंदोलनामागे राजकीय हेतू असल्याचा त्यांचा दावा आहे. आता प्रश्न हा आहे की भुजबळ यांनी हे आरोप का केले? यामागे राजकीय हेतू आहे का? भुजबळ ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळे ते टीकेचे लक्ष्य बनले होते. कदाचित या आरोपांमुळे ते ओबीसी समाजातील आपले स्थान पुन्हा मजबूत करण्याचा प्रयत्न करत असावेत. दुसरी शक्यता अशी की त्यांच्याकडे काही ठोस माहिती असावी जी त्यांनी उघड केली आहे. जर त्यांचे आरोप खरे असतील तर अनेक मोठ्या नेत्यांवर कारवाई होऊ शकते. या आरोपांमुळे महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. या आरोपांची सत्यता तपासणे हे आता पोलिसांसाठी एक मोठे आव्हान आहे. राजकारणात नेहमीच आरोप प्रत्यारोप होत असतात, पण जेव्हा थेट कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते तेव्हा सरकारलाही गंभीरपणे लक्ष द्यावं लागतं. तुम्हाला काय वाटतं, भुजबळ यांचे आरोप खरे आहेत की हा फक्त एक राजकीय स्टंट आहे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.